नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपलं GAT Support YouTube चॅनलमध्ये. शिक्षण संचालनालय माध्यमिक व उच्च माध्यमिक पुणे या कार्यालयाचे पत्र दिनांक 19 ऑगस्ट 2025 रोजी निर्गमित करण्यात आले आहे. सदरील पत्र हे विभागीय शिक्षण उपसंचालक सर्व शिक्षणाधिकारी माध्यमिक शिक्षण निरीक्षक बृहन्मुंबई उत्तर दक्षिण पूर्व यांच्यासाठी निर्गमित करण्यात आला आहे. पत्राचा विषय अत्यंत महत्त्वाचा आहे. विषय आहे शासन निर्णय दिनांक 12 जानेवारी 2024 मधील तरतुदीनुसार माध्यमिक शाळा व तुकड्यांचा अहवाल सादर करण्याबाबत. मित्रांनो, पत्रात म्हटले आहे की वरील संदर्भ क्रमांक 1 व 2 पाहावीत. शासन निर्णय दिनांक 6 फेब्रुवारी 2023 मध्ये नमूद अ, ब व क मधील माध्यमिक शाळांमधील वर्ग तुकड्यांना अटी व शर्तीच्या अधीन राहून अनुदानास पात्र घोषित करण्यात आलेले आहे. सदर शासन निर्णयान्वये संच मान्यता सन 2022-23 मधील शेवटच्या वर्गातील आधार प्रमाणित पटसंख्या ग्राह्य धरणेबाबत निर्देश आहेत. शासन परिपत्रक दिनांक 12 जानेवारी 2024 मधील मुद्दा क्रमांक 4 मध्ये शेवटची पटसंख्या कमी असलेल्या प्रकरणामध्ये 2023च्या आधार प्रमाणित विद्यार्थी संख्येवर आधारित शाळेच्या मान्य वर्गाची मान्य सरासरी विद्यार्थी संख्या गृहीत धरून शाळा अनुदानासाठी पात्र करण्याबाबतचा प्रस्ताव आयुक्त शिक्षण यांनी मंत्रिमंडळाच्या मान्यतेसाठी शासनास सादर करावा असे नमूद केले आहे. सबब शासन निर्णय दिनांक 6 फेब्रुवारी 2023 अन्वये पात्र ठरलेल्या तथापि सन 2022-23 संच मान्यतेमध्ये शेवटच्या वर्गातील पटसंख्या कमी असल्याने अपात्र ठरलेल्या माध्यमिक शाळा तुकड्यासंदर्भात शासन परिपत्रक दिनांक 12/1/2024 मधील मुद्दा क्रमांक 4 मध्ये नमूद तरतुदीनुसार अट पूर्ण करणाऱ्या माध्यमिक शाळा व तुकड्यांचा अहवाल दिनांक 22/8/2025 पूर्वी संचालनालयास सादर करावा असे आदेश डॉक्टर महेश पालकर, शिक्षण संचालक माध्यमिक व उच्च माध्यमिक यांनी दिले आहेत. मित्रांनो, सदरील पत्रानुसार 6 फेब्रुवारी 2023 नुसार अनुदानास पात्र ठरून देखील शेवटच्या वर्गाची पटसंख्या 30 नसल्याकारणाने त्या अनुदानापासून वंचित राहिलेल्या आहेत. अशा शाळांची माहिती एकत्र करून त्याचा अहवाल शासनास सादर करायचा आहे, जेणेकरून अशा शाळांची माहिती मंत्रिमंडळापुढे ठेवून त्या शाळांना देखील वाढीव टप्प्याचा लाभ देण्याचे प्रयत्न आहेत.
त्यामुळे सदरील पत्र निर्गमित करण्यात आले आहेत. आता जिल्हास्तरावरून अशा शाळांची देखील माहिती मागवण्यासंदर्भात पत्र निर्गमित होतील. तर मित्रांनो, ज्या शाळा अनुदानास पात्र ठरलेल्या आहेत परंतु शेवटच्या वर्गाची पटसंख्या 30 नसल्यामुळे अपात्र ठरलेल्या आहेत, त्या शाळांनी ही माहिती तात्काळ सादर करावी. मित्रांनो, हे पत्र आपणास हवे असल्यास हे पत्र आपल्या शासन निर्णय व परिपत्रक या टेलिग्राम चॅनलवर उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे. त्या ठिकाणावरून आपण हे पत्र डाउनलोड करून घ्यावे. तसेच या संदर्भातील पुढील शिक्षणाधिकाऱ्यांचे पत्र निर्गमित झाल्यास ते देखील आपणास कळवण्यात येईल. त्यासाठी आपण सर्वांनी आपल्या GAT Support YouTube चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नये.